जास्त वेळ न घेता कवितेचं नाव, माझं नाव आणि कवितेला सुरुवात करतो. माझं नाव नारायण बालाजी डिकळे, राहणार पारडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. तर मी लजपत हॉस्टेल इथे राहतो. माझ्या कवितेचं नाव आहे विद्यार्थी सहाय्यक समिती. जे मला समितीने काय काय दिलं, काय काय नाही, मी याचा थोडक्यात उल्लेख या कवितेत मांडलेला आहे. विद्यार्थी सहाय्यक समिती आमची माऊली साजरी, गरिबांच्या स्वप्नांना देते नवी दिशा उजळून खरी. राहणी अन्न शिक्षणाचा घेतला आधार मोठा, स्वावलंबनाचा मंत्र रुजतो यशाचा मार्ग शोधता. स्वच्छतेची आम्ही ज्योत लावतो, शिस्त आमुचा सखा, समतेची आम्ही कास धरतो, बळ देतो प्रत्येकाला. योगाने मन शांत ठेवतो, श्रमाचा मोठा मान, कष्टातून घडवतो जीवन, हीच आहे आमची ओळख महान. विद्यार्थ्यांचे जोश वाढविते, परिवर्तनाचे ज्योत ज्योत पेटते, सामाजिक उपक्रमांनी नवी स्वप्न फुलविते. संकल्प आमुचा दृढ असे, थांबणार नाही तर, सहकार्यांच्या बळावरती उभं करू स्वप्नांचं घर. मानवतेच्या या मार्गावरती चालू नव्या उमेदीनं, विद्यार्थी सहाय्यक समिती गरीब मुलांचे भविष्य घडविते खऱ्या निष्ठेनं.